एंगेज न्यूज़ मध्ये आपले स्वागत आहे बहुया शहरातले ठळक घडामोडी उडीपाडवा अर्थात शालीवान संवत्सराचा पहिला दिवस 3.5 मुर्तंपकी एक पूर्ण मुहूर्त तसेस प्रभु रामचंद्रंनी 14 वर्ष वनवास भोगून लंकाधिपती रावण तथा अन्य राक्षसांचा पराभव करून विजय मिळून ज्या दिवशी अयोध्यात प्रवेश केला त्या प्रभु रामचंद्रंच्या विजयाचा आनंदोत्सव म्हणजे उडीपाडवा त्याသမिशंगाने गत तेवीस वर्षांपासून अंबरनाथ शहरात भारतीय नऊ वर्ष स्वागत यात्रा समिती अंबरनाथ यांच्या माध्यमातून भव्य दिव्य अशा स्वागत यात्रेचे आयोजन करण्यात येत असून सदर चोवीसाव्या वर्षी भारतीय नऊ वर्ष स्वागत यात्रा समिती अंबरनाथ अध्यक्ष सरिताताई तुळशीराम चौधरी यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली भव्य दिव्य अशा ढोल ताशांच्या गजरात पारंपरिक वेशभूषेसह स्वागत यात्रेचे आयोजन हुतात्मा चौक अंबरनाथ पूर्व येथे करण्यात आले होते गुढी पाडव्यानिमित्त भारतीय नऊ वर्ष स्वागत यात्रा समिती अंबरनाथ यांच्या माध्यमातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे तसेच महिला जिल्हा संघटक अंजली निशिकांत राऊत विधानसभा उपप्रमुख संतोष शिंदे शहर संघटक सोनाली सुनील जावळे तसेच उपशहर संघटक मेघा संजय मोरे आदी मान्यवरांना विशेष आमंत्रित करण्यात आले होते गुढीपाडव्यानिमित्त शिवसेना उभा पक्षाचे कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे तसेच महिला जिल्हा संघटक अंजली निशिकांत राऊत तसेच विधानसभा उपप्रमुख संतोष शिंदे शहर संघटक सोनाली सुनील जावळे तथा उपशहर संघटक मेघा संजय मोरे आदी शिवसेना पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांचा भारतीय नववर्ष स्वागत यात्रा समिती अंबरनाथ अध्यक्ष सरिता तुळशीराम चौधरी तसेच तुळशीराम चौधरी यांच्या माध्यमातून शाल तसेच पुष्पगुच्छतेत विशेष सन्मान करण्यात आला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे तसेच महिला जिल्हा संघटक अंजली निशिकांत राऊत विधानसभा उपप्रमुख संतोष शिंदे शहर संघटक सोनाली सुनील जावळे तसेच उपशर संघटक मेघा संजय मोरे आदी उभादा शिवसेना पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांनी उपस्थित सर्वांनाच गुढीपाडव्याच्या विशेष शुभेच्छा दिल्या तसेच प्रभू रामचंद्रांच्या चौदा वर्षाच्या त्यावर सत्याचा विजय मिळवी लंकाधिपती रावणाचा केलेला अहंकाराचा सर्वोच्च नेतृत्व तथा माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून अहंकार रूपी रावणाचा विनाश अटळ असल्याचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे तसेच महिला जिल्हा संघटक अंजली निशिकांतराव यांनी ಸ್ಪಷ್ಟ ಬ್ಯೂರೋ ರಿಪೋರ್ಟ್ ಇಂಡಿಯಾ ಟೈಮ್ ನ್ಯೂಸ್